आयला मावली लक्ष्मी जाणार भाऊ आज. आज व्यवहार झालाय काल, तुम्हाला केव राहिला न्यायला आता. आयला मला मा दारापुढून लक्ष्मी गेली का मला 2-4 दिवस जेवणच गोड लागणार नाही. पण आता एक झालं का अर्थ, पण नेमकं काय झालं, एक हप्ता राहील भरायचा. आयला त्या आता हप्त्यावाल्याचे काय करावं काय नाही.
राम राम बाबराव.
राम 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 राम.
काय काही नाराज तर नाही ना?
काय नाही नाही.
हा.
हा बोला, एकदम ओके, काही टेन्शन नाही.
बरं आहे ना, काही टेन्शन नाही ना?
नाही.
पण तेवढं एनओसीचं ध्यानात राहू दे.
मी काय आता भरोसा आहे ना मावर.
अरे हा तो भरोसा आहे म्हणून तो व्यवहार केला ना ट्रॅक्टरचा.
तू टेन्शन घेऊ नको बाय.
मी तर बरेचसे शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर इकरी आहे, पण मी तुलाच का बरं निवडलं?
आपला ट्रॅक्टर पाहिले ना अजून मी टायर रिमोट करेल नाही.
अरे हा ना, बरे आलं लक्षात.
2च वर्ष झाली मला आणून ट्रॅक्टरला.
सगळा ट्रॅक्टर खालून वरून पाहिलं मी, म्हणून तर खरेदी केला ना.
हा
फक्त तेवढं एनओसीचं बोलल्याप्रमाणे.
तुला देणार येणूशी एवढ्या 8 दिवसात तुला पोच काही होईल बस.
हा, आणि दुसरी गोष्ट, आता तुला 2 लाख पोहोचले ना, आणि ते 15,000 रुपये आहे ना लगेच देऊन टाकी मग.
तू टेन्शन घेऊ नको. हा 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 ठीक आहे, म्हणजे आपल्या यावर मिटून जाईल लगेच.
हा हा, या बाय.
आणि मी तुला 8 दिवसाने येणूशी आणून देतो.
हा हा हा, या बाई 15,000 आहे.
हा हा
हा या बाय, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 आणि 30.
हा नाही नाही काही काही.
का परत हात मारितो? हा 30.
अरे आता पाहिलं ना मग.
हा 15,000.
चल बरं, तो माझ्या यावर मिटला, काही टेन्शन नाही.
हो हो, चला बसू मग.
हो ओके ओके.
हा चला चला ड्रायव्हर.
अरे चाललं बघ माई लक्ष्मी. हा ए पण चांगलं व्यवस्थित बरं का, सर्विसिंग आताच करे बरं का, 2 महिने झाले तेव्हा.
हा अरे आता नेहमी कॉन्टॅक्ट आहेच ना आपलं, सगळं काही आहे ना.
ते नाही काही. हा
बिघडला बिघडला तर मी तुला फोन करत जाईल, सांगत चालत आहे.
हा चालेल, काय नाही आता, काय नाही.
आता काही दिवस तू वापरेल ना. चला येऊ का मग?
हा बस बाय, बस ना.
तिकडून बसू का मी?
ड्रायव्हर आणला काय? ड्रायव्हर आणलाय.
हा मग
बरं येऊ का बास?
मला चालवता येत नाही ना बाबा अजून, आता शिकून घ्यायचंय.
बस बस, डायरेक्ट डिझेल टाक हात दिलाय का पटापट.
हा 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 चला.
गेली बघ माई माझी लक्ष्मी. आता काच घे होती मला परत. हां 2 वर्ष वस्तू हाकली फक्त. एक तर हप्ते असे थकेल होते. हां आता या हप्तेवाल्याचं परत मला याम लागेल तर भरावं का नाही, भरावं का नाही. मारू जाऊ, भरणारच नाही आता. हा परत एखादा दुसरा आणतो, एखादा दुसऱ्या कंपनीचा, असे थापा मारीत राहतो. हा सोडणारच नाही आता. आता या 2 लाख दिले ना, 2,30,000 एखादा 1-4 भरून देतो, लगेच दुसरा न्यू ट्रॅक्टर आणतो परत. चला घेऊ नको, एक हप्ता राहील फक्त.
हा बर.
आणि आता काय करू, हे जे पैसे आले ना 2,30,000, याच्यात परत मी एक 1-4 भरितो आणि एक परत दुसऱ्या कंपनीचा ट्रॅक्टर आणू आपण.
हा
हा?
अहो, पण त्याचा लोन फिटला नाही तर ते कंपनीवाले येणार नाहीत का आपल्या दाराशी? तुम्हाला कळत कसं नाही?
त्याने का आपल्याला एनओसी द्यायला एवढं काय भीती?
हा, एनओसी तुम्हाला विचारूनच देणार आहेत ना आता ते लोक.
हा. मग आणि आपण समोरच्याला ट्रॅक्टर आपल्या आपण त्याला काय एनओसी दिली मरू दे.
तुम्हाला ना कधी कधी डोकं नसल्यासारखी कामं करता, खरं सांगते.
ते जर आपल्या गाडी ना आपण त्याच्या काढून देऊ. भास्कर भास्कर राव.
हा, वा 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 वा, एवढा तुमचं ले नाव तुमचं प्रसिद्ध आहे ना तेवढं.
<laughs> मग दातच पाडेल अशी बोलली तर.
हे, काय? हा, पाडा ना, पाडा.
ए ती येडे का काही बुकात.
हम्म.
बरं मी काय आणतो आता मी ना जेवण करून आणि झोपून घेतो.
काय? हा. हम्म. बर.
तू कुठं जाणार आहे का आज?
माझं एक पार्लरमध्ये मला जायचं होतं, पण मी जाते 15.
हा? आता पार्लरला जाऊ काय करते का सारखी सारखी 8-8 दिवसाला पार्लरमध्ये काय काढी ती नेमकी?
आता लेडीजचं काय सगळं तुम्हाला सांगायला पाहिजेत का?
हा? आता बा हे केला हे केला खड्डे भरून आली.
हा, आणि तुम्ही ना सकाळी गेले का तिथे मूछ काळी करायला, केस काळे करायला? हा हा, 8 दिवसाला चला, आम्ही महिन्यानी जातो तिथे.
मग ते मी 8 दिवसाला करतोय का मी का काही? हा.
हा, ले बायकांकडे लक्ष सोडून द्या आता जरा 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 ना खालून वरून जरा पिकलात ना जरा थोडस ना, जरा सुधरा जरा.
एक एक ये, तू बरं.
होता ना ते.
हो, पण त्यांनी आता लास्टचा हप्ता भरलाच नाही ना.
शेवटचा हप्ता बाकी ना फक्त.
हो मग.
लय बेकार माणूस येतो, डायरेक्ट धावतो मारायला.
बेकार. मागच्या वेळेस तर काय आपला ट्रॅक्टर खाली आला येत होता समोर.
हा बरोबर आहे, हा.
किती नाटकं करतो.
<laughs> नाही
आता बघूयात आता काय नवीन त्याच्याकडे उभं आहे.
हा दुसरा मळा आहे, तो तो मळा दुसरा आहे त्यांचा.
पण आता ते आपण ते याच्यात गेलो होतो ना खालच्या वारीला कुठेतरी काहीतरी होतं ना.
भरपूर हा हा खालच्या आळीला हा.
हा.
भरपूर पैशावाला आहे बरं का मॅडम.
हा ना.
हो, पण इतका बेकार इतका बेकार का बस कधी खतरनाक प्रॉडक्ट आहे.
आता समजेल शेवटचा हप्ता जर भरला तर कळेल तर पैशावाला आहे का भिकारी.
हा, आणि तुम्हाला सांगतो मॅडम, आम्ही ना म्हणजे आपले जे साहेब आहे ना, आपले वरचे सिनियर, ते का का लेडीज पाठवता माहिती आहे का या व्यक्तीकडे?
हा.
लेडीज सोबत का पाठवता माहिती आहे का तुम्हाला?
का बरं? का बरं असं रिझन काय?
त्या माणसाच्या खोडी पाहिजे. म्हणजे माणूस जर एकटा असला ना तर तो त्याला मारल्याशिवाय राहत नाही.
आता याला बरोबर आहे. म्हणूनच बरं लास्ट टाइम पण मीच होते ना.
हा, त्यासाठी मॅडम तुम्ही लागता.
आपणच होतो सोबत.
एकदा वैशू होती.
हा, वैशू मॅडम होत आहे.
हा हा, एकदा वैशू मॅडम होता.
हो बरोबर.
आणि हा ते नेहमी थकवत असतो आणि ते आपल्याच भोवती येतं, अशी गंमत आहे.
हो ना. चला बघूयात आता नवीन काय नाटक करतो.
बघूया आता हे ही तर <laughs> बघू ना आता काय होतं काय नाही. ते माझ्या बंद केलं आहे गव्हर्नमेंटनी, याच्या पायी लोक मरू राहिले तरी.
या लोकांच्या घरासमोर हेच सापडू शकतं एवढी.
हे बरोबर आहे, हे या ना मॅडम, या.
आहे का कुणी घरामध्ये?
आहे का कोणी इथं? इथं कोणतरी म्हातारं झोपलेलं आहे.
हो तेच दिसतंय ते.
कोणते असते?
नमस्कार, नमस्कार मॅडम, नमस्कार.
नमस्कार
नमस्कार. काय झालं?
आम्ही ते घरफोडे ट्रॅक्टरसाठी आले.
बाबाराव नाही, तोंड जोडे, तोंड बाबाराव तोंड जोडे.
तोंड जोडे तोंड जोडे.
पण तुम्ही कोण?
आम्ही महिंद्रा.
आम्ही ते भेटायला आलोय त्यांना.
भेटायला आलोय?
हो, ते संबंध करायचे आहे ना.
पण हे ह्यांनी जॅकेट वगैरे घातलं असं वकिलासारखं.
अहो, पण ते आता ऊन पडतंय ना खूप, म्हणून घातलंय.
नाही नाही, त्यांना ते परदेशात राहायचे ना, त्यांना सवय आहे तशी.
हा,
बरं, ते ना जरा झोपलेले आहेत.
त्यांना उठवा ना झोपेतून.
उठवा ना त्यांना, उठवा ना.
का अर्जंट नसेल तर संध्याकाळी या ना.
नाही नाही, पण आता आम्हाला त्यांना भेटायचंच आहे.
भेटायचंय त्यांना, एक महत्वाचं महत्वाचं त्यांच्याकडे काम आहे.
असं आहे का? पण ते काय आहे ना, ते असं उठवलं तर मला ओरडतील, मग बोलतील की कोण आहे त्यांना विचार, म्हणून मी तुम्हाला विचारते.
मग आम्ही उठवू का त्यांना?
हा, नाही नाही, असं कसं मग मला शिव्या घालायच्यात मॅडम, तुम्हाला असं वाटतंय का?
अहो, तुम्ही उठवा, आम्ही आणतो.
उठवा ना तुम्ही, उठवा ना मॅडम, उठवा ना. आम्हाला वेळ होतोय, आम्हाला मॅडमला ना फ्लाईट आहे, विमान.
हां, असं म्हणताय?
हो,
ठीक आहे, मी बघते उठून.
उठवा उठवा त्यांना उठवा.
हो.
अ? अरे काय तिकडे काय तांडव तुझं? ए इथे बॅग जावा ते सदा येते आणि उठीत राहते झोपातून.
अहो पण मी काय बोलत होते?
अरे का पाय लाता तर ते करील.
मॅडम, तुम्ही संध्याकाळी येणार का?
नाही नाही, मला त्यांना आताच भेटायचं. त्यांना तुम्ही उठवता का आम्ही आमच्या भाषेमध्ये उठू?
नाही नाही, मी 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 उठवते, थांबा. अहो ते कोणतरी आले बघा, ते मॅडम आणि ते सर आलेले आहेत.
असा झोपेल म्हणा वय जाय वय वय त्याला काय काम आहे?
अहो मोठे साहेब आलेले आहेत.
कुठले
मोठे साहेब आले, ते मला नाही माहिती, ते सांगत नाहीयेत.
साहेब?
हा साहेब आले ते मोठे.
ते काल येतील माझ्या का आता? झोपेल म्हणा त्याला, म्हणा जाय.
अहो एक 2 मिनिटं तर उठा.
बघा मॅडम, बघा, बाबूराव तोंडजोडे या, आपल्याला जावं लागेल.
बघा साहेब.
हे?
बाबूराव तोंडजोडे फायनान्स मधून आलोय,
हा, काय?
उठून बसा, उठून बसा.
उठून बसा.
ए चप्पे हा जग
हा हा हा, उठा, त्यांची तब्येत बरी नाही त्यांची. सावकाश सावकाश.
नाटकं चालू झाले दिसतंय.
अहो नाही तर मॅडम, त्यांची तब्येत बरी नाही हो.
बस.
आम्ही तुमच्याकडे बसायला नाही आलेलो. तुम्ही तुमच्या ट्रॅक्टरचा शेवटचा हप्ता नाही भरला, त्याचं काय?
कोणाचं?
6 महिन्यात तुम्हाला एकच हप्ता येतो 50,000चा.
जागे व्हा जरा झोपेतून, तर काय बोलताय?
50 50 नाही, पहिले पॅनल्टी वगैरे सर्व थकीत आहे. 68,000 रुपये त्यांच्याकडे.
ओके, फक्त.
फक्त का?
68,000मध्ये फोर क्लोज होणार.
हा, पण फोर क्लोज केल्यानंतर तुम्ही नंतर कुठलंही लोन करायला जाल, तुमच्या सिबिलला प्रॉब्लेम येणार.
हं.
त्याच्यामुळे तुम्ही विचार करा, तुम्हाला 68,000 भरायचे तर तुमचा ट्रॅक्टर आम्ही घेऊन जायचा.
हे बघा काय झालं माहिती का, मी आता ट्रॅक्टर ओपून टाकलाय.
हा
हा ट्रॅक्टर ओपलाय,
कुठं विकला तो?
विशाल सर,
एक मिनिट मॅडम, एक मिनिट.
ओपून टाकला मी. माग फक्त फक्त पेरणी यंत्र राहिले, नागर आहे, फण आहे, फक्त या तीन वस्तू शिल्लक आहे.
कुठं विकला तो? कुठं विकला? त्या जर आमचा काय संबंध आहे?
नाही नाही, तुम्ही म्हणशाल बा कुठे ट्रॅक्टर काय.
त्या पेरणी यंत्राचा काय संबंध आहे आमचा?
मी ट्रॅक्टर ओपून टाकला, मला तुम्ही NOC देऊन टाका मावाली. मला एका हप्ता राहील नाही, काहीच राहील नाही.
NOC कसं काय
तुम्ही मला मागच्या वेळेस काय बोललो ते सगळं नील झालं तुमचं. तुमचं हे मध्येच कसं काय 68,000 आले हे आम्हाला काय माहिती नाही, उद्या करू नका.
या आमच्या आमच्या घरच्या बँका आहे का या? नाही, आमच्या घरच्या बँका आहे का? या आमच्या हातात आहे का?
म्हणजे
नीट बोला.
ओ मॅडम, तुम्ही तुम्ही सुद्धा खाल्ल्या आवाजात बोला.
नीट बोला. खालच्या आवाजात बोला म्हणजे तुम्हाला कर्ज घेताना, गाड्या घेताना काय वाटत नाही का?
मग
त्यावेळेस 10 चक्रा मारतात
घेता म्हणजे काय?
तुम्ही शांत राहा.
फायनान्सला.
शांत चित्ताने ऐका, ते काय म्हणतात ते समजून तर घ्या पहिला.
आणि आता सांगता का आम्हाला कळालं नाही, आम्हाला म्हटलं बाबा संपले म्हणून हप्ते.
मॅडम, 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 माफ करा, ते झोपेतून उठले तर त्यांचा थोडा गैरसमज झाला.
हा? तवा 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 सारखं विशाल सर, विशाल सर, तेवढं करून द्या, करून द्या. मॅडमनी पुढाकार घेतला, ते मॅडमनी 2% व्याज कमी करून दिले यांचं.
मग
हा दे तुला 5,000 दिले म्यावर प्रकरण पास करायचे.
पण अ प्रकरण पास करायचं
हा काय
नाही मॅडम बरं का,
नाही,
बोलायचं, खोटा बोलत हा?
मॅडम नाही बरं का, मॅडम नाही बरं का,
माहिती मला. नाही नाही,
हा?
पहिली गोष्ट आम्ही ते उद्योगच घालत नाही, कळालं? एक रुपया न घेता.
मॅडम तुम्हाला माहिती का?
तुम्हाला माहिती का काय प्रूफ आहे तुम्ही त्यांना पैसे दिले?
मग बाहेर हॉटेलमध्ये गेलो होतो त्यानं मला.
कोणत्या हॉटेलला गेले? चला आम्ही त्या हॉटेलची सीसीटीव्ही चेक करू.
काय बोलायचं, काय शिशी वगैरे?
नाही बरं का मॅडम, मॅडम नाही.
वडापावच्या हॉटेलमध्ये काय सीसी कॅमेरा राहते काय?
विशाल सर, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला माहिती.
हा?
हा.
नाही नाही, हा, वडापावच्या हॉटेलमध्ये सीसी कॅमेरा राहते?
मग का नाही राहत? खरं बोलायचं का?
मॅडम,
5,000 वडापाव खात होते काय?
हा, काय बरं कुठं राहील अडचण दाखव मला मला.
चेक करा.
मॅडम, तुम्ही भडकू नका, तुम्ही नीट सांगा, ते देतील सगळे पैसे तुमचे, नाही होणार.
ए अगं तू आपल्या आवाज असेल काल मध्ये बोलते का तू?
बघा बायकोशी कसं बोल.
अहो, त्यांचं नीट ऐका तरी.
ए तोंडच पुढे जावं आता.
मी काय म्हणतो, इकडे लक्ष द्या, ते नंतर भांडणं करा. आम्ही गेलो. हे बघा, पॅनल्टी 29,000 रुपये, 29,000 रुपये तुमचा पॅनल्टीचा खर्च आलेला आहे पूर्ण टोटल.
ए भाऊ, हे मला काय माहिती, सगळं इंग्लिश आहे हे, मला याच्यातलं काही कळत नाही.
अहो ते इंग्लिश तुम्हाला कळत नाही तर तुम्ही ज्यावेळेस सह्या केल्या सगळ्या डॉक्युमेंटवर तुम्हाला कळालं नाही का, का मराठीमध्ये रूपांतर करून घ्यायचं?
समजावून सांगतायत ना.
आणि त्यावेळेस तुम्हाला सांगितलं गेलं होतं की हप्ता थकल्यानंतर तुम्हाला पेनल्टी किती लागू शकते म्हणून.
तुम्ही आता हे नंतर सगळं इंग्लिश लिहून आणले, त्यावेळेस मला तुम्ही मराठीत सांगितलं तुमचे एवढे हप्ते होतील आणि एवढे पेनल्टी होईल आणि सगळं नील होईल.
इंग्लिश अहो तुम्हाला मराठीत कळत नाही म्हणून आम्ही इंग्लिशमध्ये कळत नाही म्हणून मराठीत सांगितलं.
अहो, पण ते साहेब सांगतात ना तुम्हाला
हा बस.
मग आता एक मिनिट,
समजावून.
काय रे त्याला सांगा का ते शांत बसते का तू?
ओ शब्द नीट वापरा.
हा?
तुम्ही माझ्या संग काय भांडताय? तुम्ही सगळे इथं प्रकरण करून बसता ते नाही ते अगोदर सांगितलं होतं हे करू नका करू नका, तरी माझं ऐकलं नाही, शिव्या घातल्या, लाथा घातल्या मला, तेव्हा नाही काय कळालं. आता भोगा कर्माची फळं.
काय काय बघायचे?
मग काय आता हे 68,000 कुठून आणणार?
अ भांडणानंतर करा, आमचा हप्ता भरा.
आम्ही तुमचे भांडणं ऐकायला नाही आलोय. हे 68,000 रुपये आत्ताच्या आत्ता द्या, नाही तर आम्हाला ट्रॅक्टर कुठं कोणाला विकलाय दाखवा, आम्ही आमचा ट्रॅक्टर जमा
हा
ट्रॅक्टर गेला भाऊ बाहेर नेवाशाला आहे.
करून घेऊन जातो. कुठं गेला काय गेला आम्हाला ते नाही. हा, मग नेवाशाला चाला आमच्या बरोबर, आम्हाला ट्रॅक्टर द्या.
चला आमच्या सोबत.
कोण मी काय लिहू? मला त्यानं पैसे दिले, सगळं दिले, त्याला स्टॅम्प लिहून दिला मी.
अहो तुम्ही त्यांनी तुम्हाला पैसे दिले त्यातून 68,000 रुपये भरून टाका ना, त्याला एनओसी कुठून देणार आहे तुम्ही?
नंबर देतात, नंबर देतात, नंबर देतात,
मी देणार बरोबर त्याला येणूस नाही येऊन दिली तुम्ही तुमच्या दुसऱ्या याच्या वरल्या हात सोडून आणून येणूस नाही.
अहो तुम्ही कुठे गेला तर एनओसी भेटणार नाही आमच्या सहीशिवाय.
नंबर द्या त्याचा, ज्याला ज्याला हे दिले त्याला नंबर द्या, नंबर द्या.
नाही काय नंबर काय बाक बी आडाच माणूस आहे आहे काही हे दोतर पाटील घातले पाहिलं का?
भाड्याने माणूस तुमच्या एवढं ड्रामाटिकल माणूस नाही कोणी.
आणि मग कसं काय बोलायचं साहेब तुम्ही?
लगेच तुमचं अंग दुखायला लागलं. मगाशी घोरत होते घराघर.
मग आणि मग
आणि आवाज पाहिला का?
अहो, तब्येत बरी नाही त्यांची, तब्येत बरी नाही.
आणि मागच्या वेळेस तिथे ट्रॅक्टरला आडवे झोपले.
मग तेव्हा काय झालं, नवा ट्रॅक्टर होता आणि दोन हप्ते थकले होते, त्याच्यावर तुम्ही आलते ना.
मग आता शेवटचा आहे ना हप्ता.
अहो पण तुम्हाला
नाही नाही, मी पूर्ण करेल आता हप्ते.
नाही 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 नाही,
हे कबूलच करणार नाही तर उलट तुम्ही मला पोच द्या का तुम्ही नीलमध्ये म्हणून.
अहो एक हप्ता राहिलाय तुमचा बाबूराव.
हा, घरच्या नाही तिकडे काही काय काय नाही करा.
म्हणजे आमच्या घरचे बँक आहे का मॅडम? सांगा सांगा
ऐका ना, तुम्हाला प्रेमात हप्ता भरायचा आहे नाही?
नाही भरते ना
ऐका ना, आम्ही ही कोर्टामध्ये एक केस सोडून घेऊ.
तुम्ही, क्वार्टर टाका नाही तर कुठे गांगा टाका मला.
तो ट्रॅक्टर तुमचा कुठेही चालणार नाही. तो ट्रॅक्टर
अहो ते
त्याला काय नाही, डिझेल टाकायचं, डिझेल टाकायचं वावरात काना काना चालू आहे.
जिथं आहे तिथून उचलला जाईल. बघायचं का तुम्हाला ट्रॅक्टर 2 दिवसा 2च घंट्यामध्ये ट्रॅक्टर जमा होईल.
आणि जा करा जा मामा, काय
तो माणूस तुमच्या इथं पैसे घ्यायला तुमच्या इथं भांडणं करायला येईल.
काय येणार नाही त्याला सांगून देईल मी.
बघायचा विशाल फोन लावते हेड ऑफिसला.
अहो तुम्ही सगळे गोडी गुलाबीनी करा ना, हे का भांडणं वाढवतात ते? बँकेवाल्यांना नीट उत्तर द्या कधी द्या.
अरे काय तो तो काय तू उद्या करू राहील रे काय बे काय?
हो त्यांना त्यांना सांगा, त्यांना आपण एवढा अवधी द्या आम्हाला, आम्ही देतो तुमचे पैसे, त्यांचे पैसे भरायचे हे.
काय चाव देते ते रुपये राहील आपला मारायचा.
मॅडम ऐका ना, एक काम करूया आपण, यांचं आहे ना, यांच्याकडून गोड बोलून नंबर काढून घेऊ समोरच्या पार्टीत.
नाही तर आपल्या हेड ऑफिसला फोन कर ते बोल.
समोर नाही नाही, ते तसं नाही कळणार आपल्याला, समोरच्या पार्टीत नंबर काढून घेतो मग.
ठीक.
मी काय म्हणतो बाबूराव ऐका ना, तुम्ही ज्या पार्टीला विकला ना ट्रॅक्टर, हां, त्या पार्टीचा आम्हाला नंबर द्या,
हा,
अहो अहो नंबरच नाही मा काय काय ते.
बाकी ते पैसे आम्ही त्यांच्याकडून घेऊन टाकू. बरं नाव द्या, नाव द्या फक्त.
भास्कर, भास्कर सरपंच आहे तो.
हा
सरपंच आहे का भास्कर?
हा, भास्कर सरपंच.
आडनाव काय त्यांचं?
आडनाव काय आहे?
तोंड हं?
नाही वा, तुला काय माहिती?
नुसतं कुत्र्यासारखं माझ्या ओरडतात.
काय भास्करराव
त्याचं नाव उघडे, उघडे, उघडे.
हा हा बरोबर बरोबर.
उघडे हा.
सरपंच आहे का तो? बर.
बरं, आणि जर आडनाव जर चुकीचं निघालं तर?
नाही बिंदास उघडे.
नाही मॅडम बरोबर आहे, आडनाव बरोबर आहे त्यांचं.
ऐका ताई, त्यांच्यासोबत जर तुम्ही खोटं बोललात ना तुम्हाला उचललं जाईल.
ट्रॅक्टर कधी, एक मिनिट
नाही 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 त्यांनी बरोबर आता नाव सांगितलं.
तर मी काय म्हणतो, ट्रॅक्टर कधी विकला?
हा. ट्रॅक्टरला मला 2 महिने झाले ओपन.
2 महिने झाले. बर ठीक आहे, ठीक ठीक, चला त्याच्याकडे जाऊ.
मॅडम आम्हाला काही आव पण.
बरं चला मग बघतो आम्ही, आमच्या पद्धतीने करतो आम्ही आता.
हा या. हा.
ठीक आहे साहेब.
हो चला मॅडम, चला आपण बघू यांना आपल्या पद्धतीने.
हम्म.
बघा ती मॅडम किती रागाने बघत बघत गेली तुमच्याकडे.
बघू जरा
काय बघू दे ना, नुसतं हे खसकावून प्रत्येक वेळेला ओरडतात ते कुत्रा चावल्यासारखा.
बाय, मी पाहिजे काय करायचं तुला. हा म्हणा म्हणा मॅडम कशा पाहत होत्या, कशा होत्या.
कशी रागाने बघत गेली तुमच्याकडे ती.
मग ते आलते आपल्या पैसे द्यायला. हा, मग लगेच ते काढू त्यांना.
आणि लोकांसमोर प्रत्येकाला बायकोचा अपमान अपमान करा, तुम्हाला दुसरं काय सुचतच नाही काय? पौरुषत्व दाखवता का प्रत्येक वेळेला?
अरे पण मी बोलत असताना तू मध्ये कायला बोलत?
अहो मध्ये बोलायला म्हणजे तुम्हाला सांगितलं मी शांतचित्ताने बोला, आपले पैसे त्यांना द्यायचे.
मला कळत नाही का? उन्हानं म्हातारा झालो का मी? हा मग
हो म्हातारा झाला, बरोबर आहे, लय म्हातारा झालाय.
जावे घरात होय, लिंबू सरबत आण करून मला.
आता काय मी आत्ताच घरातून काम करून बाहेर आले ना.
तुला सांगितलं तेवढं कर, लिंबू सरबत करून आण.
काय लिंबू, काय एक डझन काय लिंबू आणलेत का लिंबू सरबत करायला? एक लिंबू नाही घरामध्ये.
तिकडून झाड पाठीमागून झाड पाय, त्या झाडं तोडून आण. उठ लवकर.
जा तुम्ही करा जा.
ए उठ माझ्या बाय, मारला तुला सांगतो. हे तर मी वाईट मला माहिती आहे.
हा बरोबर ते
बँकेत साहेब येऊन गेले बाय, डोक्याला टेन्शन वाढले.
ते ऐकलं नाही का मारणारच तुम्ही, मला माहिती आहे ना.
जाई लवकर.
हा माणूस चांगला नाही, चुकी झाली माझी तुझ्यासोबत लग्न करून, समजलं ना? लग्न नसतं केलं आणि नसता हा माणूस मला भेटला.
भाईला इच्छा का? हा
शी, आयुष्य बेकार आहे माझं.
लवकर बनव. मायचे यायला यायला बरंच बँकेवाल्याला हे सापडलं मी. तो मला 68,000 मी भरील ना. हा, मी दिला ट्रॅक्टर ओपन झालं मोकळं, मरो जाऊ. मी पैसे करून घेतले ट्रॅक्टरचे. तुम्ही त्याला धरा नाही तिकडे काही करा, तुम्हाला देतो येणं.
अरे ट्रॅक्टर म्हणजे ट्रॅक्टर भेटला का पैसे गेले पण यायला वस्तू म्हणजे वस्तूचे पुन्हा. आता मात्र माझी शेतीची मशागत म्हणजे मशागत होईल. बरं, माझी शेतीची मशागत करून सुद्धा 2 रुपयाचा धंदा सुद्धा वाढवा होईल. म्हणायला जुना आहे पण ट्रॅक्टर नव्याच्या थोबाडीत मारला असं तर ट्रॅक्टर एकदम बेस्ट. आता आहे ना, ज्याच्याकडून ट्रॅक्टर घेतला ना त्याला मी स्पेशल पार्टी देतो, कारण मी इतका खुशी आहे ट्रॅक्टरवर. बाबुरावला फोन करतो आणि राजा हॉटेलमध्ये बोलून घेतो. मस्त त्याला चिकन बिर्याणी चारी द्यायला. यांनी आपल्याला खुश केलं ना, आपण त्याला खुश केलं पाहिजे इमानदारीमध्ये. त्याला आता आहे ना जेवण करतो घरामध्ये जाऊन आणि मग परत आपली आपली ड्युटी सुरू. लक्ष्मी आहे लक्ष्मी, खरंच लक्ष्मी भेटली मला असं म्हणलं तरी चालेल आता.
ओ काका,
का?
एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट थांबा.
नमस्कार.
नंबर चेक करू द्या. हा हा, नमस्कार.
हा, बरं बरं, बसा ना मॅडम.
तुम्हाला सांगतो आम्ही.
नाही नाही नाही, तुम्ही बसा.
हे बघा, या ट्रॅक्टरचे डॉक्युमेंट आहे.
बर.
हां, कोणाच्या नावावर ट्रॅक्टर हा? बाबूराव बाबूराव तोंडजोडे.
हां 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 हां. अहो मला समजा ना हे डॉक्युमेंट्स मला
ह्या ट्रॅक्टरचे ह्या ट्रॅक्टर तुम्हाला वाचता येतं का?
हा येतं थोडं थोडं.
इंग्लिश येतं का?
हा येतं थोडंसं.
हा
नंबर कळतो ना?
हा हा हा
हा.
हा, कळतो ना?
हा.
हा नंबर बरोबर आहे का ट्रॅक्टरचा तुमच्या? बघून घ्या, बघा इथं बघून घ्या.
अहो हा हा बरोबर ना.
इकडं इकडं
अहो ट्रॅक्टर म्हणजे ते एकदम लक्ष्मी माझी ती.
घेतला का तुम्ही?
हो हो, बघितला नंबर. तो नंबर आणि हा नंबर एकच आहे.
बरोबर आहे ना?
हा.
बरोबर.
पुढं पुढं बोला.
हा, बाबूराव तोंडजोडे यांनी शेवटचा हप्ता आणि पॅनल्टी असे सर्व 38,000 रुपये फायनान्स,
हम्म हम्म
68,000.
68,000 रुपये थकलेले.
हम्म. बर, या बँकेचे.
हा,
हा.
अच्छा अच्छा,
हो हो हो, गावगाडा बँके.
हम्म हम्म.
म्हणजे तुम्ही वसुली अधिकारी बँकेचे,
हो.
हो हो, अगदी बरोबर.
बरोबर आहे? आणि या बाबूरावचा ट्रॅक्टर आहे असं म्हणणं आहे तुमचं.
हा
हो, अगदी बरोबर.
त्याच्याशी मला काही घेणं नाही. बाबूरावशी माझा क्लिअर कट व्यवहार झालेला आहे.
हा.
उलट हे ट्रॅक्टर चांगलं निघलं बरं का मॅडम, तर त्याला मी पार्टी देणार आहे त्या बाबूरावला.
तुम्ही त्याला पार्टी द्या, नाही त्याला हॉटेलमध्ये घेऊन जा, नाही तर गोव्याला घेऊन जा.
हा,
तुम्हाला एकच सांगायचंय, याची एनओसी तुम्हाला भेटणार नाही. ट्रॅक्टर हा इथून उचलला जाईल, कारण 68,000 भरा, ट्रॅक्टर ठेवून घ्या, एनओसी बी घेऊन या आमच्या ऑफिसून जाऊन.
68,000 रुपये भरा आणि एनओसी घेऊन
ते 68,000 मला माहिती नाही. बाबूरावचा वायदा आहे की मी तुम्हाला एनओसी देईल म्हणे काका. असं
तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल लगेच आता या मिनिटाला.
लगेच. ऍडव्हान्सपणा बोलायचं नाही आम्हाला.
थोडा आवाज खाली खाली.
मग एवढी सांगायची गरज आहे का?
हा, नाटकबाजी बंद करायची, नाटकबाजी बंद करायची, नाही तर ट्रॅक्टरची चावी दे आणि जाऊ दे.
आम्ही पागल आहे का?
ओ नाही नाही नाही, तुम्ही जशी ओळख करून दिली ना, तुम्ही जशी तुमची.
व्यवस्थित बोलायचं, व्यवस्थित. तुम्ही सरपंच आहे माहिती आहे आम्हाला, फरक नाही पडत आम्हाला,
सरपंच लोक हे काम करता का? घोटाळ्याचे ट्रॅक्टर इथं घेऊन स्वतःच्या घरी लावतो का मग?
काय फरक नाही पडत आम्हाला. चला चावी द्या, चावी देता, चावी देता, चावी.
उचला ट्रॅक्टर, माणसं बोलून ट्रॅक्टर काढून घ्या, काढून घ्या ट्रॅक्टर काढून घ्या.
ओ ओ ओ साहेब, ओ चावी खिशात आहे माझ्या.
चावी द्या, चावी द्या. हा, द्या चावी द्या.
पेपर घ्यायचा.
काय काय चावी द्या म्हणजे काय?
चावी चावी
आपल्याकडे कंपनी चावी ती चावी लावता येत नाही.
तुम्हाला एवढा अधिकार दिला कोणी?
चावी
बँकेने. तुम्ही लोन घेताना विचार केला, ट्रॅक्टर घेताना तुम्ही एनओसी चेक केली का?
चावी द्या.
खाली उतरा.
चावी द्या.
मॅडम, मॅडम, ऑफिसला चावी जमा केलेली आहे आपली, घेऊन येऊ आपण चावी.
हा, ट्रॅक्टर जर
चावी नाही भेटणार.
कसा देत नाही?
इथं 2 तासात जर दिसला मग बोलायचं तुम्ही आता. हा,
मॅडम, प्रेमाने आले तुम्ही माझ्या शेतामध्ये, चहा प्या.
आम्ही तुम्हाला प्रेम आहे, तुमच्या चहावर आम्ही आमचे घरदार चालवत नाही.
हे 68,000 रुपये भरायचे, तो ट्रॅक्टर घेऊन जायचा आणि तो ट्रॅक्टर, ह्या ट्रॅक्टरचा मालक बाबूराव आहे, तुम्ही नव्हे.
हा, नाही. हा,
त्याला समोर आणा माझ्यावाल्या. मालक मी आहे. मी झाल
तुम्ही व्यवहार तुम्ही काय केलं आम्हाला माहित नाही.
मालक तुम्ही नाहीये,
ट्रॅक्टरचा नंबर ते सर्व काही हा
ट्रॅक्टर त्याच्या नावावर आहे.
कागदपत्र दाखवू का तुम्हाला?
दाखवा.
कागदपत्र सगळे.
आहे कपाटमध्ये कागदपत्र आहे सगळे.
या ना घेऊन, या घेऊन जा, घेऊन या,
हा,
कोणते कागदपत्र? हे ओरिजिनल कागदपत्र आमच्याकडे आहे.
घेऊन या. इथं ओरिजिनल कागदपत्र आहे.
ते नाही, ते नाही.
ते नाटकबाजी चालणार नाही.
मी हा ट्रॅक्टर घेतलेला आहे.
आम्ही ऑफिसवरून चावी घेऊन येतो आणि ट्रॅक्टर घेऊन जाणार आहे.
हा,
या या, चहा घेऊन जा प्रेमाने.
मॅडम, चला.
प्रेमाने पैसे भरा आणि ट्रॅक्टर तुमचा गायब
चहा नको पाहिजे काही.
नाही नाही, 68 रुपये सुद्धा भरणार नाही ते.
होणार.
चला, पैसे भर.
मॅडम, यांच्यावर आहे ना पोलीस स्टेशनला FIR
अरे वा, अरे वा. हा, काही बोलायची पद्धत आहे का नाही? जरी बँकेचे अधिकारी असले म्हणून असं बोलायचं का? हा, काय शेतकऱ्यासारखं मोठं मन नाही. मी त्यांना प्रेमाने चहा पाजू राहिलो, काय ते मॅडम ताईट बात करू राहिली. हा, मी आता आहे ना बाबुरावला फोन लावतो, मी तर प्रत्यक्ष भेट घेतो त्याचीवाली. तो इथंच असेल कुठंतरी. मी बाबुरावची भेट घेतो.